भीमाचा दरारा लाख मोलाचा, अन किती कांचा सलतोय उरात. बापाचा कालचा रुबाब आता, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
भीमाचा दरारा लाख मोलाचा, किती कांचा सलतोय उरात. बापाचा कालचा रुबाब आता, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
काल मिळत नव्हतं खाया, आज पकवान ताटामंदी,
आज पकवान ताटामध्ये, आज पकवान ताटामध्ये.
कालचं लाचारीचं ते जगणं, कालचं लाचारीचं ते जगणं, आज फिरतोय थाटामंदी.
आज फिरतोय थाटामध्ये, आज फिरतोय थाटामध्ये.
भीमाची देण गळ्यात सोनं, भीमाची देण गळ्यात सोनं, आणि हे पोरग चढलंय उंच थरात.
पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, होय, आम्ही संविधान पाळणार आहात. संविधान आमच्या बापाचा आम्ही पाळणार आहात. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या नावाने एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात झोकात. तुम्हाला चौघांनाही सांगतो, फक्त आता फक्त काय धमाल, फक्त 10 मिनिटाची संधी आहे, धमाल करा, संपवा.
भीमाची देण गळ्यात सोनं, नाही कमी कशाची घरात, आणि हे पोरग चढलंय उंच थरात.
एक मिनिट भाग्यश्री ताई,
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
एक मिनिट भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. लोंढे साहेब म्हणजे काय, एक पोलीस प्रशासन एकच सेकंद, दोन एक सेकंदात मी करतो. बॉस साठी 5 द्या, 5 लई द्या, 5 5 5 खाली 5. लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. कोळी बॅट ना कोळी. लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. कारण प्रकाश लोंढेला म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ठाण्या वाघ. प्रकाश लोंढेला म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ठाण्या वाघ. प्रकाश लोंढेला म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ठाण्या वाघ. लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. उगाच बॉस नाही म्हणती. अच्छे अच्छे को भिड़ने में भिड़ने की ताकत है, इसलिए लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. प्रकाश लोंढेंना म्हणतात, प्रकाश लोंढेंना म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ढाण्या वाघ. प्रकाश लोंढेंना म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ढाण्या वाघ. प्रकाश लोंढेंना म्हणतात नाशिक जिल्ह्याचा ढाण्या वाघ. साजनजी.
डा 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 डा. ऐका, अरे आने वाले लोगों, जाने वाले लोगों, आने वाले लोगों, जाने वाले लोगों, देखो हमारी ये पहचान. प्रकाश लोंढे है गोल्डन मैन, सारा नाशिक उसका फैन. प्रकाश लोंढे गोल्डन मैन, सारा नाशिक उसका फैन.
गोल्डन मॅन सारा नाशिक उसका. प्रकाश लोंढे गोल्डन मॅन सारा नाशिक उसका.
आने वाले लोगों, जाने वाले लोगों, आने वाले लोगों, जाने वाले लोगों, देखो ये पहचान. प्रकाश लोंढे गोल्डन मैन, सारा नाशिक उसका फैन. प्रकाश लोंढे गोल्डन मैन, सारा नाशिक उसका फैन.
हॅलो दादा, दादा काळी स्केल दोन द्या ना मला प्लीज. अरे भीमाचा दरारा लाख मोलाचा, अन किती कांचा चलतोय उरात. बापाचा कालचा रुबाब आता, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. टणंग टंग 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 टणंग टंग.
समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे.
साठी तुझं अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. भीमरायाचा तू शूर शिपाई, वैऱ्या संगती लढाया लढाई. तुझा निर्धार खंबीर असावा, तुझा निर्धार खंबीर असावा,
पीएल ग्रुपचे लोक, आरपीआयचे लोक आणि पीएल ग्रुपचे लोक घाण सुद्धा उचलतात. बघा बघा पीएल ग्रुप कशी आहे. आम्ही स्वच्छता आणि धम्म मानणारे लोक आहे, शिस्त पाळणारे लोक आहे. मी अधिकाऱ्यांना विनंती करणार की यांना एक एक दोन दोन मिनिटाची झलक जर दिली नाही समाजाकडे अपमानाने बघितले जाईल. म्हणून एक एक झलक होणार आहे. बघा, स्वतः घाण करणारे कोणी जरी असले आम्ही मात्र स्वच्छ करणारे आहोत, कारण आम्हाला बौद्ध धम्माने म्हणून ही प्रतिमा बौद्ध धम्म यशस्वी झाला. दीपक नानाजी लोंढेच्या नेतृत्वाखाली, माथाडी कामगाराच्या नेतृत्वाखाली, भूषण लोंढेच्या पीएल ग्रुपच्या नेतृत्वाखाली हे सर्व स्वच्छता मोहीम मनापासून अभिनंदन, आभार.
तुझा निर्धार खंबीर असावा, त्यात स्वार्थीपणा ना दिसावा.
त्यात स्वार्थीपणा ना दिसावा, त्यात स्वार्थीपणा ना दिसावा.
तुझ्या विचाराच क्रांतिकारी रान पेटू दे, तुझ्या विचाराच क्रांतिकारी रान पेटू दे. अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
हो माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान,
चलो चलो.
फोटो नंतर, फोटो नंतर.
कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान.
कुलाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल,
क्या बात है.
कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवर आहे जिवंत.
भीमराव.
भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवर आहे जिवंत.